Hi hello friend, कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जी आहे ते स्किप न करता असाच व्हिडिओ कंटिन्यू पुढे पाहत राहा. रोज मी तुमच्यासाठी एक रोज नवीन काही ना काही असे रेसिपी घेऊनच येतच आहे. तर आजही घेऊन आलेली आहे. आज मी बनवणार आहे चिकन दम बिरयाणी. तर मी इथे 1 किलो जी चिकन आहे ते चांगल्या 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेले आहे. आणि तुम्ही इकडे पाहत असाल चिकन जे आहे तर पूर्ण त्याचं जे पाणी आहे ते सगळं मी पाणी काढून घेतल्याच्या नंतर एक वाटी जी आहे तर दही, पूर्ण एक वाटी दही घेतलेली आहे. म्हणजे मी इथं अर्धा लिटर जी दही आहे ना ते घेतलेलं आहे. आणि तुम्ही इकडे पाहत असाल की 2 चमचे मी घेतलेले आहे लसणाची पेस्ट आणि 1.5 चमचा घेतलेले आहे आल्याची पेस्ट. आणि तुम्ही इकडे पाहत असाल की मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि थोडीशी जी काश्मीरी लाल तिखट आहे तर ते पण इथं घेतलेले आहे 2 चमचे. आणि नंतर इथं 2 चमचे मी घेतलेले आहे धना पावडर. आणि तुम्ही इकडे पाहत असाल की 2 चमचे मी घेतलेला आहे चिकन मसाला. 2 चमचे चिकन मसाला घेतल्याच्या नंतर 2 चमचे मी इथे घेतलेले आहे मटन मसाला. आणि तुम्हाला जर कोणते हवे असेल, जर मसाले हवे असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. इथं होममेड मी मसाला घेतलेला आहे 1 चमचा आणि नंतर चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे. तर आपण इथं थोडीशी हळद घेऊया. हळद घेतलेली आहे 1 चमचाभर. तर इथं आपण थोडीशी कोथिंबीर आहे तर ती पण स्वच्छ धुतल्याच्या नंतर इथं मी चिरून घेतलेली आहे आणि ते पण आपल्या ज्या चिकनमध्ये सगळं काही मसाले टाकलेले आहे त्यात मी ॲड करत आहे. पुदिना नव्हता तर माझ्याकडे अवेलेबल, तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता. तर आपण ह्याला चांगल्यापैकी आता सगळं जे काही मसाले वगैरे आहे, दही वगैरे आहे आपल्या चिकनला मॅग्नेट करून घेऊया.
मी इथे घेतलेले आहे 1 किलोला अर्धा किलो दही जरा जास्तच वापरलेलं आहे, कारण ज्यावेळेस आपलं जे चिकन आहे दहीमध्ये मुरलं की छान खूप छान असा फ्लेवर येतो आणि चिकनची जी टेस्ट आहे ना तर 10 पटीने खूप वाढते. त्यासाठी मी जे आहे तर दही जरा जास्तच घेतलेलं आहे. आणि तुमच्या माहितीकरता सांगते, तर मी घेतलेलं आहे 1 किलो चिकनला मी अर्धाच किलो तांदूळ घेतलेले आहे. आणि जे आपलं जे मिश्रण आहे ना चिकनचं एकसारखं करून घेतल्याच्या नंतर त्याला मी 2 ते 3 तास असंच फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं आहे. आणि चांगल्यानंतर ज्यावेळेस चिकन चांगलं मुरतं त्यावेळेस आपली जी बिर्याणी आहे तर खूप छान अशी टेस्टी वगैरे लागते. आपल्या चिकनला 2 ते 3 तास झाल्याच्या नंतर इकडे तुम्ही पाहता असाल की एक पातेला घेतलेला आहे. पातेल्यामध्ये तेल घेतल्याच्या नंतर तुम्ही इकडे पाहता असाल की 2 तमालपत्र टाकलेले आहे आणि नंतर जे 2 टोमॅटो आहेत तर त्याला स्वच्छ धुवून नंतर मी कट करून घेतलेले आहे. तर टोमॅटोला चांगलं आपलं एक टोमॅटोला चांगलं परतून घेतल्याच्या नंतर जे आपले मॅग्नेट चिकन आहे तर ते ह्याच्यामध्ये टाकत आहे. तर तुम्ही इकडे पाहत असाल की चिकन खूप छान असं मुरलेलं आहे. तर तुम्ही पाहत असाल की सर्व काही मसाले वगैरे आहेत तर खूप छान असे मिक्स झालेले आहे. तर तुम्ही इकडे पाहत असाल की आपलं चिकन जे आहे तर खूप असं मसाले वगैरे मिक्स झालेले आहे. आणि आधी पण मी माझ्या YouTube चॅनलवरती रेसिपी शेअर केलेली आहे चिकन दम बिर्याणी, पण ती रेसिपी आहे तर वेगळी आहे आणि ही रेसिपी पण आहे तर वेगळीच आहे. तर ही जी व्हिडिओ आहे तर स्किप न करता असाच व्हिडिओ कंटिन्यू पहा, कारण तुम्हाला जर सगळा व्हिडिओ पाहिला तरच तुम्हाला माझी पूर्ण रेसिपी कळणार आहे. आणि कोणते जे सिक्रेट वगैरे आहे तर ते तुम्हाला सगळे नक्कीच ह्या रेसिपीमध्ये कळणार आहे. आणि रेसिपी कोणती वेगळी आहे ते पण नीट पहा. गॅसचा जी फ्लेम आहे तर कमी ठेवलेला आहे आणि नंतर 30 मिनिटं मी असंच जे चिकन आहे ते शिजवून घेतलेलं आहे. तर तुम्ही इकडे पाहत असाल की आपले जे चिकन आहे ते खूप छान असं एकसारखं झालेलं आहे. आणि जी बिरिस्ता आहे ते मी बनवून घेतलेला आहे. आणि बिरिस्ताची जी रेसिपी तुम्हाला पाहायची असेल तर माझ्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तुम्हाला पाहायची असेल तर तुम्ही पाहू शकता. तर थोडासा बिरिस्ता इथं मी ॲड केलेला आहे आणि बिरिस्ता टाकल्याच्या नंतर आपली रेसिपी खूप छान लागते. बिर्याणीमध्ये एक वेगळीच फ्लेवर येतो, त्यासाठी मी इथे बिरिस्ता ॲड केलेला आहे. खूप छान अशी चिकन बिर्याणी होती. तर इकडे जे आहे ते आपण मिक्स करून घेऊया. आणि आपलं मिक्स केल्याच्या नंतर चिकन पण पाहूया शिजलं की नाही ते. तर इथे मी चिकन जी आहे ना तर 20% तर कमी शिजवून घेणार आहे, कारण का आपल्याला दम बिर्याणी बनवायची म्हणल्याच्या नंतर इकडं थोडंसं चिकनला जे आहे ते थोडंसं कमी बॉईल करून घेतलेलं आहे. आणि त्याला नंतर झाकण ठेवून मी असंच साईडला ठेवून दिलेलं आहे. गॅसचा फ्लेम बंद केल्याच्या नंतर चिकनचं जे पातेलं आहे साईडला ठेवल्याच्या नंतर दुसरं पातेलं ठेवलेलं आहे. थोडंसं तेल जरा जास्त टाकलेलं आहे. तर तुम्ही म्हणता असाल कशासाठी ते पण तुम्हाला दाखवते. 2 दालचिनी घेतलेला आहे, 2 ते 3 लवंग घेतलेला आहे, 2 ते 3 काळी मिरी घेतलेली आहे.
आणि थोडंसं ते तेलामध्ये परतलं म्हणजे परतून झाल्याच्यानंतर मला जेवढं पाणी हवं आहे ते 3 ते 4 तांबे जे आहे तिथं मी पाणी ॲड केलेलं आहे. कारण जे आपले तांदूळ आहे अर्धा किलो त्याला मी 15 मिनिटं असंच भिजवून घेतल्याच्या नंतर आणि नंतर थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे पातेल्यामध्ये. आपल्याला फक्त भात जे आहे ते बॉईल करून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला पाणी जे आहे ते भरपूर ठेवायचं आहे. आणि नंतर इकडं तुम्ही पाहत असाल की मी भाताला जे आहे ते चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे. आणि आता हे पाणी जे आहे त्याला मी चांगली उकळी येऊन देणार आहे. तर ह्याच पाण्यामध्ये थोडंसं फ्लेवर म्हणजे भाताला जी फ्लेवर यावासाठी तर इथं मी 2 ते 3 हिरवी मिरची घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर चिरून घेतल्याच्या नंतर इथं जे अर्धा लिंबू आहे ना, त्याचा जे रस आहे तर ते आपण आपल्या त्या पाण्यामध्ये पिळून घेणार आहे. आणि तुम्ही म्हणत असाल की जे आता ही लिंबूचं जी साल आहे ती पण ह्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. कारण काय होतं, भाताची जी टेस्ट आहे ना खूप छान लागते आणि जी नंतर तेल थोडंसं जास्त वापरल्याच्या नंतर जे भात आहे ना ते एकदम सुटसुटीत असा होतो आणि म्हणजे थोडक्यात टिपच आहे. आणि लिंबू टाकल्याच्या नंतर थोडासा भाताचे जे कलर आहे व्हाईटपणा तसाच राहतो. तर तुम्ही इकडे पाहत असाल की जी आपली पाणी आहे ना पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. कारण पाण्याला चांगली उकळी आली तरच आपला भात जे आहे ना सुटसुटीत होतो, हे लक्षात ठेवायचं आहे. तर भाताला चांगली उकळी आल्याच्या नंतर इकडून पाहत असाल अर्धा किलो तांदूळ मी आपल्या उकळत्या पाण्यात टाकून दिलेले आहे आणि ह्याला पण मी पूर्ण असं शिजवून घेणार नाहीये. तर ह्याला फक्त मी 75% शिजवून घेणार आहे आणि 25% असाच ठेवणार आहे. कारण मला दम बिर्याणीसाठी जे आहे ना ते मस्त असं तांदूळ पाहिजे. तर तुम्ही पाहता असाल की ते लिंबू आपण ॲड केल्याच्यानंतर लिंबू साईडला काढून घेतलेला आहे. आता आपण जे भात आहे ना चांगल्यापैकी बॉईल करून घेऊया. तर भात पण आपला झालेला आहे. तर जे आपलं चिकन आहे तर चिकन जे आहे ना तर त्याच्या चिकनवरतीच थर लावायचा आहे. तर जे भात तुम्ही पाहता असाल की कशा प्रकारे एक एक जे कण आहे ते वेगवेगळा झालेला आहे आणि आहे तसा पांढरा राहिला आहे. आणि जे त्याचे मसाले वगैरे आहे ते पण असे लवंग, दालचिनी वगैरे जे आहे, मोठी इलायची ते पण अशीच राहिलेली आहे. तुम्ही भाताचं इथं पाहू शकता. भात जे आहे तो कुठेही फसलेला नाहीये. तर आपण भातला टाकल्याच्या नंतर इथं जे लेवल आहे ते एकसारखी करून घेतलेली आहे. तर जे मी इथं घेतलेलं आहे चितळेचं गावरान तूप घेतलेलं आहे, तिथं मी वरून भातावरून टाकत आहे. कारण भाताचं आपण चिकनला खूप असं टेस्ट तर देतोच, पण भाताला पण टेस्ट आली पाहिजे. त्यासाठी मी इथं जे गावरान तूप आहे तर वरून टाकल्याच्या नंतर थोडंसं इथं कलर घेतलेला आहे.
हे तर मी घेतलेला आहे फ्रूट कलर ऑरेंज कलरचा. जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही ग्रीन वगैरे येलो वगैरे टाकू शकता. तर मला हाच कलर आवडतो. मी प्रत्येक माझ्या जेवणात मी जर दम बिर्याणी म्हणा, बिर्याणी म्हणा, भात म्हणा, तर मी हाच कलर यूज करते. थोडासा वरून बिरिस्ता टाकल्याच्या नंतर थोडीशी मी इथं कोथिंबीर ॲड करणार आहे. आणि नंतर परत 25 मिनिटं मी असंच कमी गॅसवरती जी आपलं पातेलं आहे तर तिथे ठेवणार आहे. कारण जे आपलं चिकन आहे ते शिजलेलं नाही आणि भात पण आपलं पूर्ण असं बॉईल झालेला नाही. त्यासाठी मी चिकन शिजवून घेणार आहे 25 मिनिटं स्लो गॅसवरती. तर फायनली जी आहे ना माझी दम बिर्याणी तर एकदम रेडी झालेली आहे. तर तुम्हाला तुमच्यासाठी दाखवते, कारण जी भात आहे तर कशा प्रकारे एकदम सुटसुटीत झालेला आहे. आता तुम्ही पाहत असाल की वरचा जे थर आहे तर कशा प्रकारे खूप छान दिसत आहे, कलर वगैरे खूप छान आलेला आहे. आणि भाताचं तुम्ही म्हणत असाल की कुठंही भात असं चिकटलेला नाहीये. एक एक कण जी आहे तो खूप असा वेगवेगळा सुटसुटीत झालेला आहे. तर इथं माझी फायनली जी चिकन दम बिर्याणी आहे ना ती बनवून तयार झालेली आहे. प्लेटिंग पण केलेली आहे. कशी वाटली माझी ही रेसिपी नक्की मला कॉमेंटमध्ये सांगू शकता. आणि जी रेसिपी आहे माझी बनवून तयार झालेली आहे, तर हा व्हिडिओ जी आहे ती इथंच एंड करते. तर ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ माझा पाहिला असेल त्यांचा मनापासून आभार मानते आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर पण करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. छान छान रेसिपी तुमच्यासाठी मी अशी घेऊन येत जाईल आणि तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा.